नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव आहे Dakshata आणि मी मुंबईत राहणारी आहे. सध्या मी कोल्हापूरमध्ये आलेली आहे because माझ्या मुलांची आणि माझी दोघांचीही सुट्टी चालू झालेली आहे. मुलं शाळेत जातात. मला दोन मुलं आहेत. एक फोर्थ स्टँडर्डला आहे आणि एक मुलगी जी मोठी आहे ती सिक्स स्टँडर्डला आहे. आणि मीही एक स्वतः टीचर आहे. त्यामुळे माझे वॅकेशन आणि माझ्या मुलांचे वॅकेशन सेम चालू होतं. सांगायचं असं की आपला जो चॅनेल आहे हा स्ट्रगलिंग मदरचा आहे. Struggling mother in the sense, actually हा चॅनेल चालू करण्यामागे माझा हेतू एकच होता. प्रत्येक स्त्री ही आपल्या पूर्ण लाईफमध्ये एक स्ट्रगल करत असते. ती स्त्री स्ट्रगल करताना तिला प्रत्येक फेजमधून जावं लागतं आणि त्या फेजमधून जाता जाता तिला आपल्या मुलांनाही हॅप्पी ठेवावं लागतं, मुलांसोबत खेळावं लागतं, मुलांसोबत गप्पा माराव्या लागतात. ह्या सगळ्या स्ट्रेसमधून दिवस सकाळी उठणं, त्याच्यानंतर फटाफट आवरणं, स्वतः ऑफिसला जाणं, त्याच्यानंतर मुलांची तयारी करणं, मुलांना सोडणं, त्याच्यानंतर मुलांचं टिफिन बनवणं वगैरे, ह्या सगळ्या जमलिंगमध्ये एक स्त्री, एक आई किती स्ट्रगल करत असते. तर या बाबतीत आपण संवाद साधणार आहोत. तर एक किस्सा मला असा सांगायचा आहे, मला आठवतो, 2 दिवसापूर्वीचा आहे, मी इथे येण्याच्या आधी काय झालं, सकाळी मी उठले आणि नेहमीप्रमाणे मी माझं ब्रेकफास्ट आवरला, उठले, आंघोळ वगैरे झाली, ब्रेकफास्ट वगैरे झाला, बनवला. आणि जसा माझा मुलगा जो आहे सकाळी 9 ते 11 स्कूल क्लासला जातो आणि तिथून तो स्कूलला जातो आणि तिथून तो फुटबॉलला जातो. असं त्याचं पूर्ण दिवसाचं शेड्यूल आहे. मुलीचं पण सेम शेड्यूल आहे. मुलगी सकाळी 10 ते 11 फुटबॉलला जाते, 11 ते 5:30 ती स्कूलला जाते आणि 6 ते 8 ती ट्युशनला जाते. त्यामुळे त्या दोघांना मला वेगवेगळे टिफिन बनवावे लागतात. नाही म्हटलं तर 4 टिफिन मला त्यांना द्यावे लागतात, प्लस त्यांचा ब्रेकफास्ट जो मला स्वतः घरी प्रिपेअर करावा लागतो आणि तो ब्रेकफास्ट मला त्यांना हेल्दी आणि हेवी द्यावा लागतो because पूर्ण दिवस ते बाहेर असतात. तर त्याच्याबरोबर मी आहे, मलाही आवरून ऑफिसला जायचं असतं. तर माझं काय झालं, मी ब्रेकफास्ट बनवला, त्याचं आवरलं, त्याला सोडलं, तिचं आवरलं, तिला सोडलं, घरातली देवपूजा, घरातलं आवरणं, फटाफट फटाफट आवरलं आणि माझी टाईम झाला माझ्या ट्रेनचा. ॲज it is मी माझा ब्रेकफास्ट जो आहे टिफिनमध्ये पॅक केला आणि मी विचार केला तो जो ब्रेकफास्ट आहे तो मी ट्रेनमध्ये खाईन. असं झालं, ट्रेनमध्ये गेले आणि ट्रेनमध्ये ऑबियसली गर्दी होते. ट्रेनमध्ये गर्दी होती तर मी विचार केला तो ब्रेकफास्ट मी मग स्कूलला पोचल्यावर खाईन. मी टीचर आहे, त्यामुळे स्कूलला पोचल्यावर खाईन. स्कूलमध्ये जसं एंटर केलं तर ऑब्वियसली कामं, जे इयर एंडची कामं असतात ती सगळी चालू झाली आणि तो ब्रेकफास्ट तसाच राहिला आणि मी विचार केला की मी नंतर खाईन, पण त्यातमध्ये माझा लंच टाईम झाला, मी लंच केला आणि काय झालं, तो ब्रेकफास्ट जो मी सकाळी पॅक केला होता 8-9च्या दरम्यान, तो ब्रेकफास्ट संध्याकाळी 6 वाजता रिटर्न तसाच्या तसा आला. असं होतं, असं होतं. हे आहे आपल्या लाईफचं एक स्ट्रगल आहे. पण याच्यासोबत काय होतं की आपण आपल्याकडे दुर्लक्ष करतो. तर तुमच्यासोबतही असं होतं का? आणि तसं जर होत असेल तुमच्यासोबत तर तुम्ही काय करता? तुम्ही स्वतःसाठी कसा वेळ काढता? तुम्ही स्वतःसाठी ब्रेकफास्ट आहे, स्वतःची तयारी आहे, कारण की माझं बरेचदा असं होतं की मी माझी तयारी, अर्ध्याहून जास्त तयारी मी ट्रेनमध्ये आवरते, ट्रेनमध्ये तयारी करते. तर तुमच्यासोबतही असं होतं का? आणि होत असेल तर तुम्ही काय करता हे मला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.